नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लपथपीत आणि चमचमीत अशी मूग डाळ घालून हिरवीगार मेथीची भाजी. झटपट तर तयार होतं, पण एखाद वेळेस काय होतं, मूग डाळ शिजत नाही किंवा डाळ जर जास्त शिजली तर मग भाजीचाही खूप असा लगदा होतो. असं न होता आज आपण इथे भाजी आणि डाळ सुटसुटीत आणि मस्त अशी शिजलेली होईल. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक जुडी मेथीची घेतली किंवा एक गड्डी एवढी मेथी सर्व अशी निवडून घेतली. तर असे कोवळे पानेही तोडलेत आणि यासोबतच जे थोडाफार देठाचा भागही होता तोही मी असा तोडून घेतला. कोवळी काळी होती म्हणून देठासहित असं घेतलं. तुम्ही हवं तर पुढचा असा एवढा गेंदाही घेऊ शकता, पण ते म्हणतात ना, मटण खायचं हाडकाचं आणि भाजी खायची काडकीची, खूप मस्त अशी मग मेथीची भाजी लागते. म्हणून थोड्याशा कोवळ्या काळ्याही घेतल्या आणि यासोबत इथे मूग डाळ घेतली आहे अर्धी वाटी एवढी भिजवलेली. एक अर्धा तास मी मूग डाळ भिजवायला ठेवली होती. त्यानंतर आता आपण मेथीची भाजी ती धुवून घेतली, सर्व पाणी निथळून घेऊयात आणि हलकी हलकी अशी चिरून घेऊयात. देठं घेतली आहे म्हणून हलकी चिरते, तुम्ही जर पुढचाच फक्त गेंदा घेतला असेल, नाही चिरला तरीही चालेल. तर या पद्धतीने मी इथे अशी ही हलकी हलकी चिरून घेते, जास्त बारीकही नाही. जास्तच बारीक चिरली तर मग भाजी थोडीशी कळवट अशी होते. तर या पद्धतीने मी अशी थोडीशी हलकी भाजी चिरून घेतली. आता चिरण्याचे साहित्यही तयार करून घेऊयात. तर मी इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची घेतली. कांदा थोडासा जुना होता म्हणून धुवून पुसून घेतला आणि आता कांदा आपण चिरून घेऊयात. तर कांदा चिरताना इथे मी उभा पातळ अशा मोठ्या फोडींमध्येच नाही ठेवणार आहे, तर बारीक असा कांदा आपण चिरून घेऊयात. जास्त जाडही नाही किंवा अगदीच बारीकही नाही, तर मध्यम असा बारीक कांदा मी इथे चिरून घेते या पद्धतीने. याच पद्धतीने आपण कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि लसणाचेही बारीक काप करून घेऊयात. अगदी जाड पण नाही आहे कांदा, असा मध्यम बारीक असा कांदा मी इथे चिरून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा जाड बारीकही कांदा चिरू शकता, पण उभा पातळ नका ठेवू. तर या पद्धतीने इथे मी कांदा चिरून घेतला. आता मिरचीही बारीक अशी चिरून घेऊयात. यासोबतच इथे कांदा, मिरची आणि टोमॅटोही चिरून घेऊयात. तर इथे चिरण्याचं मी सर्व साहित्य तयार करून घेतलं. एक 10 ते 15 लसण पाकळ्या घेतल्या, लसणाचेही असे बारीक काप करून घेतले. लसूण थोडासा जास्तच घ्यायचा. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया तेल. तेल गरम झाल्यावर अगदी पाव चमचा एवढे जिरे घालूयात. जिरे तळतळल्यानंतर लसणाचे काप घालूयात.
लसूण मस्त लाल लालसर होऊ द्यायचा. लसूण थोडासा पिवळा झाल्यानंतर पुढचे मसाले नाही घालायचे, म्हणजे कच्चाही ठेवायचा नाही, तर मस्त असं थोडंसं परतवून घ्यायचं. लाल लालसर लसूण झाला की तेव्हा हिरवी मिरची घालायची. तर काळा करायचा नाही लसूण, मस्त असा लालसर होऊ द्यायचा, तेव्हा मिरची घातली म्हणजे भाजीत लसणाचा सुगंधही मग मस्त येतो. मिरचीही थोडीशी तळून घ्यायची आणि त्यानंतर आता घालूयात चिरलेला कांदा. कांदा मात्र मस्त या फोडणीमध्ये पुन्हा परतवून परतवून घेऊयात चांगला. कांदा चांगला मध्यम ते मंद आचेवर गुलाबी रंगावर परतत आला की तेव्हा आता यात घालूया आपण चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा मस्त असा मऊ होईपर्यंत परतवून घेऊयात. टोमॅटोच्या लहान मोठ्या फोडी केल्या तरी काही हरकत नाही. टोमॅटो थोडासा मऊ झाला की आपोआपच मग कमी होतो. आता कांदा आणि टोमॅटो मस्त असा परतवून परतवून घेतला. चांगला कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत परतल्यानंतर आता यात घालूया अर्धा ते पाव चमचा एवढी हळद आणि यावरच आपण भिजवलेली मूगडाळ घालूयात. आता पुन्हा या फोडणीमध्ये मस्त अशी मूगडाळ परतवून परतवून घेऊयात. मूगडाळ अशी फोडणीतच घातली तर बरोबर अशा भाजीसोबत शिजते, जास्त डाळ शिजत नाही किंवा कच्चीही राहत नाही, थोडीशी थाडी म्हणजे असं कडकही राहत नाही, तर मस्त अशी बरोबर भाजीसोबत शिजते. म्हणून सुरुवातीला मूगडाळ घालून चांगली परतवून घेतली. त्यानंतर आता पाणी निथळलेली मेथीची भाजी घालूयात. तर यातील सर्व पाणी मी चांगलं निथळून घेतलं होतं, म्हणून कोरडी अशी मस्त सुटसुटीत भाजी झाली आहे. अजिबात मग भाजीचा लगदा होत नाही, भाजी खायला अगदी मस्त अशी लागते. तर सर्व हे आता मूगडाळीमध्ये मेथीची भाजी मिक्स करून घेतली मोठ्या आचेवर. आता गॅस मध्यम आचेवर करून चांगलं प्रमाण कमी होईपर्यंत अजून मूगडाळ आणि मेथीची भाजी चांगली एकजीव करून घेतली. मस्त अशी परतत आली, हिचं प्रमाण कमी झालं की आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ. असं प्रमाण कमी झालं तर मग मिठाचा अंदाजही बरोबर येतं. पालेभाज्यांमध्ये थोडंसं परतवल्यानंतरच मीठ घालायचं. आता मीठही यात चांगलं मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ घातल्यावर एकदा मस्त परतवून घेतलं आणि गॅस आता मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर ठेवूयात झाकण. कुठूनही हवा जाणार नाही असं झाकण ठेवायची आणि 3 ते 4 मिनिटाची वाफ देऊयात. 3-4 मिनिटातच मेथीची भाजी आणि डाळ मस्त अशी होते. गॅस मात्र मंद आचेवरच ठेवायचा.
आणि कुठून वाफ जाणार नाही असंच झाकण ठेवायचं. अजिबात भाजी शिजायला आणि डाळ शिजायला वेळ लागत नाही. दोघंही एकत्र शिजले तरीसुद्धा डाळ आणि मेथी बरोबर अशी शिजली आहेत. लपथपीत आणि चमचमीत अशी ही भाजी झाली आहे. तर डाळही दाखवते तुम्हाला. तर हे पहा, दोन बोटांनी प्रेस करताच डाळ दबल्या जाते आहे. डाळही अख्खी अख्खी दिसते आणि आतपर्यंतही शिजलेली आहे आणि भाजीसुद्धा अजिबात लगदा झालेला नाही. सुटसुटीत अशी ही मेथीची भाजी झाली आहे. गरमागरम सर्व करूयात. अगदी चमचमीत लपथपीत आणि सुटसुटीत मोकळी अशी ही डाळ मेथीची भाजी झाली आहे. डाळ जरी दिसायला अख्खी अख्खी दिसते तरी आतपर्यंत मौसूद शिजली आहे आणि मेथीची भाजीसुद्धा अजिबात लगदा झालेला नाही. म्हणून मंद आचेवर एक 4-5 मिनटं मेथीची भाजी शिजवायची डाळीसोबत आणि सुरुवातीला डाळ घालायची. डाळ आणि मेथी घातल्यावर मोठ्या आचेवर करायचं, त्यानंतर मंद आच करून 4-5 मिनटं मंद आचेवरच शिजवायची. लपथपीत चमचमीत मेथीची भाजी आपली तयार आहे. चपातीसोबत भाकरीसोबतही छानच लागते. घाई गडबडीत टिफिनसाठी सुद्धा मस्त अशी डाळ मेथीची भाजी होते. लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.